आता वातावरणासंदर्भात आहे का मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये सिस्टम वातावरणाची खराब होऊ शकते, पण पावसाचा प्रभाव याच्यामध्ये नाही आहे. ज्यांना आपण बिंदास्त पेरण्या फवारण्या जे काही कामं असतील तिचा बिंदास्त करा, कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही. फक्त एक सात नोव्हेंबर अशी तारीख आहे की दक्षिण महाराष्ट्रापुरतंच सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर बेळगाव वगैरे भागामध्ये खराब परिस्थिती होणार आहे उद्याच्या सात नोव्हेंबरला. तर त्यामुळे त्या वातावरणाचा काही टक्केवारीनुसार पाऊस नाही आहे. बघा वीस पंचवीस टक्के भागांमध्ये थेंब तुटतील किंवा फटकारा एखादा पडला तर पडला, मोठं नुकसान करणारी कंडिशन नाही आहे. आठपासून तुम्हीही पेरण्या केल्या तरी चालतील आणि महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आता पेरण्याला देखील सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्हालाही त्यामध्ये काहीही टेन्शन नाही, बिंदास पेरणी करा. आता ॲक्च्युअल थंडी संदर्भात थंडीची गुड न्यूज तर दिली आहे, थंडी पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी चालू देखील झालेली आहे. पण आता ह्या थंडीमध्ये वाढ सुद्धा आपण जी काही टप्प्याटप्प्याने सांगितली आहे ती पण व्हायला सुरुवात झाली. आजच मध्य प्रदेशामध्ये, राजस्थानमध्ये थंडीचा कडाका मात्र चांगलाच वाढला आहे. पारा पंधरा अंश सेल्सिअसवरती किंवा तेरा अंश अंश सेल्सिअसवरती एवढा कमी आलेला आहे सकाळच्या आणि संध्याकाळच्या. उद्याच्या सात तारखेला पहाटेपासूनच थंडी आणखीन तीव्र होण्याचा अंदाज आहे. पण आज आणि उद्या जी काही थंडी वाढणार आहे ती नॉर्मली चांगल्या पद्धतीची असणार आहे, पण दिवसाचं ऊन जे आहे कालच्या तुलनेमध्ये आज खूप कमी झालंय, उद्या त्यापेक्षाही कमी होईल. आणि नऊ तारखेला दुपारचं सूर्यदर्शन आपल्याला बरं वाटेल आपल्या अंगाला, म्हणजे जो काही चटका जाणवायचा कालच्या पाच तारखेला तो सहा तारखेला बराच कमी झालाय, सात तारखेला तो अजूनही कमी होईल. पण ॲक्च्युअल आठ आणि नऊ तारखेला दुपारचं ऊन हे बरं लागू लागेल, झाडाची सावली थोडी थंड वाटू लागेल, ठीक आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला सकाळच्या पहारी आपल्याला एवढी थंडी जाणवू लागेल की आपल्याला स्वेटर घालणं वगैरे आपली कामं ते हिवाळ्यामध्ये जे असतात ते चालूच राहतात. पण ती थंडी आपल्याला अवघ्या दोन दिवसामध्येच प्रस्थान करते, काही ठिकाणी ती सुरू पण झालेली आहे त्या पद्धतीनं. आणि विषय असा आहे की आठ नऊला जी थंडी पडणार आहे ती चांगलीच पद्धतीने असणार आहे आणि ती निरंतर राहणार आहे. असं नाही की आठ दिवसाची पाच दिवसाची राहील असं काही नाही, ती निरंतर राहणार आहे, कमीत कमी एवढा महिना तरी चांगला असणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण उलगडून सांगणार आहोत की मित्रांनो, पाऊस तर अशी पूर्वकल्पना आहे की जे बनतच जाणार आहे, पण त्याचा जास्त धोका महाराष्ट्राला नाही आहे, ठीक आहे. डिसेंबर महिन्यात सुद्धा एवढी मोठी प्रणाली विकसित होणार नाही ज्यामुळे नदी नाले वाहतील, वाहुनी पाऊस पडेल असं काहीही नाही आहे. थोडाफार पावसाची नोंद होईल, तेही तुरळक ठिकाणी कोकण किनारपट्टीला तर आठ दिवसाला आणि पंधरा दिवसाला चालूच असते. पण मराठवाडा आणि विदर्भ खानदेशमध्ये पश्चिम महाराष्ट्रासह असे प्रकार महाराष्ट्रामध्ये पुढच्याही महिन्यामध्ये स्पष्ट मॉडेलनुसार ते लो प्रेशर किंवा तो धाक दिसत नाही. जानेवारी महिन्यामध्ये ह्या गोष्टी सक्रिय होऊ शकतात, पण जानेवारी फारसा सर्व ठिकाणावरती किंवा संपूर्णच महिना खराब आहे असं सुद्धा त्याच्यामध्ये नाही आहे. मग ॲक्च्युअल आपण कालच्या आणि परवाच्या व्हिडिओमध्ये थोडीशी पूर्वकल्पना दिली की जानेवारीचा एंड जे काही शेवट असते सव्वीस जानेवारी वगैरे का कालखंड. या टायमिंगला मात्र लो प्रेशरचा प्रभाव वाढू शकतो, डब्ल्यू ड्यूचा प्रभाव वाढू शकतो आणि त्यामुळे हा पाऊस ॲक्टिव्ह सुद्धा होऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये गारपिटीचे लक्षणं मात्र अजूनही स्पष्ट नाहीत. ठीक आहे, तो धाक अजूनही धरू नका. बरेच जण पेरणीवरती पेरणीपूर्व नियोजन करत असतात उन्हाळ्यातल्या पिकांवरती, पण तुमचं नियोजन कायम असू.